आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज बुलेट स्वारान पोलिसांचा दंडुका पन्नास बुलेट गाड्यांवर कारवाई बुलेटची फाटफाट बंद पुसात पोलिसांकडून सायलेन्सर वर रोड रोलर चढवून कारवाई पुसाट शहरातील उपजिल्हा वाहतूक उपशाखेच्या पोलिसांनी ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी मोठी कारवाई करत तब्बल पन्नास बुलेट गाड्यांचा सा परिवर्तित सायलेंसर जप्त केलंय विशेष म्हणजे हे सर्व सायलेन्सर छत्रपती शिवाजी महाराज चौकात एका रांगेत ठेवून थे। त्यावर थेट रोड रोलर चालवण्यात आला त्यामुळे बुलेटचा फटफाट आवाज त्रस्त नागरिकांना दिलासा मिळणार आहे या कारवाईमुळे बुलेट स्वारांमध्ये मोठी दहशत निर्माण झाली असून आता नियम बाह्य सायलेन्सर वापरणाऱ्यांना पोलिसांची धास्ती वाटू लागली आहे ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या आदेशानुसार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बिरजे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली पुसद उपजिल्हा वाहतूक उपशाखेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मिळून रॉयल एनफिल्डच्या तब्बल पन्नास गाड्या आणि त्यांच्या ध्वनी प्रदूषण करणाऱ्या सायलेन्सरवर ही कठोर कारवाई केली कारवाईत सहभागी अधिकारी आणि कर्मचारी एपीआय पीएसआय पोलीस अंमलदार मारुती राठोड संतोष गजुबार हरिदास कराळे किरण मोठे शुभम गवई संगीता राठोड वनिता पवार ईशा नागापुरे शालू देवकर रामदास बंदुके आदींचा समावेश होता या कारवाईनंतर शहरात ध्वनी प्रदूषण करणाऱ्या वाहनांमध्ये घट होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते प्रतिनिधी सूरज पारवे